हॅलो, नमस्ते. आज आपण बनवणार आहोत मटण बिर्याणी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे पुदिना, कोथिंबीर, लसूण, आलं, लाल तिखट, हळद, धनेजिरे पूड, बिर्याणी पुलाव मसाला, किचन किंग मसाला, मीठ, उभ्या चिरलेल्या 7-8 मिरच्या आणि अर्धा किलो मटण. आता आपण पुदिना, आलं, लसूण, कोथिंबीरची पेस्ट करून घेऊया पाणी टाकून. बिर्याणीसाठी आपल्याला लागणार आहे 7-8 उभे चिरलेले कांदे. ते मी एअर फ्रायरमध्ये थोडे फ्राय करते, म्हणजे तळायला सोपे जातील. आता आपण मटण मॅरिनेट करायला घेऊया. त्यामध्ये टाकूया उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि हे सगळे तिखट मसाले. त्यामध्ये आपण ही जी पेस्ट केली ती पण टाकूया, म्हणजे मटण आपलं छान मॅरिनेट होईल. किमान अर्धा ते पाऊण तास तरी आपण मॅरिनेट करायला ठेवूया, म्हणजे आपल्या बिर्याणीची चव छान येईल. आता आपण टाकूया यामध्ये दही आणि छानपैकी सगळं मिक्स करून झाकण ठेवून देऊया. त्यामध्ये थोडंसं तूप पण टाकू आपण. एअर फ्रायरमध्ये कांदा फ्राय करायला टाकला होता, तो छानपैकी फ्राय झाला आहे. आता आपण त्याला तळून घेऊया, म्हणजे तो पटकन तळला जातो. हे बघा किती झटपट कांदा फ्राय झाला. आता ही जे मॅरिनेट झालेली भाजी आहे त्यामध्ये आपण बारीक चिरलेला पुदिना टाकूया आणि थोडी कोथिंबीर आणि हा तळलेला कांदा आणि छान मिक्स करून घेऊया. ही भाजी मॅरिनेट होती तोपर्यंत एकीकडे आपण भाताची तयारी करूया. इथे मी अर्धा किलो तांदूळ घेतले, दिल्ली राईस, लांब तांदूळ. त्यासाठी आपण तयारी करूयात. इथे सगळे कच्चे मसाले लागणार आहे आपल्याला. दालचिनी, कर्णफूल, तमालपत्र, मसाला विलायची, लवंग, मिरे, शहाजिरे. आता एक पातेले घेऊया, त्यामध्ये टाकायचे आहे तूप आणि हे सगळे मसाले छान परतून घ्यायचे आहेत. ते छान परतले की त्यामध्ये आपण पाणी टाकायचं आहे, भात शिजेल या प्रमाणामध्ये. त्यामध्ये थोडं मीठ टाकूया. त्याला छान उकळी आली की हे जे मसाले आहेत वरती तरंगत आहेत ते सगळे काढून घेऊया, म्हणजे भातामध्ये खाताना खूप आपल्याला कच्च्या मसाल्यांचा झणका लागणार नाही. आणि हेच मसाले आपण नंतर बिर्याणी करताना वापरणार आहोत. आता एकीकडे मी एक हंडा घेतला आहे. हा हंडा मी काश्मीरला घेतला होता. यामध्ये बिर्याणी खूप छान बनते आणि दम पण मस्त बसतो. हंडा तापला की त्यामध्ये टाकायचे तेल. इथे मी एक बारीक चिरलेला कांदा आणि एक टमॅटो बारीक चिरून घेतला आहे, तमालपत्र घेतली आहेत. हे सगळं तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचं आहे. ते छान परतत आलं की त्यामध्ये आपण जे मगाशी कच्चे मसाले काढले होते भातातले ते टाकून द्यायचे आहेत, म्हणजे त्याचा फ्लेवर पण यामध्ये उतरतो. यामध्ये टाकायची अंदाजे थोडी हळद, लाल तिखट आणि ही मॅरिनेट केलेली भाजी.
आता हे सगळं एकत्र छान मिक्स करून घ्यायचं आहे, छान हलवून घ्यायचं आहे सगळ्या बाजूनी. त्यामध्ये आपण परत चिमूटभर मीठ टाकूया, कारण बिर्याणी करताना तसंही मीठ थोडंफार जास्तच वापरावं लागतं. आता ही भाजी छान शिजू द्यायची, त्यासाठी आपण त्यावर एक झाकण ठेवायचं आहे आणि त्या झाकणावर थोडं पाणी ओतून द्यायचं आहे, म्हणजे सगळ्या बाजूने भाजी छान शिजून निघेल. एकीकडे आपला भात पण शिजून झाला आहे, थोडंसं पाणी शिल्लक आहे, थोडासा कच्चा पक्का शिजवून द्यायचा आहे भात. एक 5 मिनिटानंतर आपण काढून घेऊया बाजूला. हे बघा, आपला भात छान शिजला आहे आता बऱ्यापैकी. त्याला आपण थंड व्हायला एका ताटामध्ये काढूया, तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे केशर. थोडं केशर घ्यायचं एका वाटीत, त्यामध्ये टाकायचं आहे दूध. बिर्याणीला थर देताना आपण पुदिना, तळलेला कांदा आणि हे केशरचं दूध वापरणार आहोत. त्यासाठी ही आपण साईडला तयारी करून ठेवूयात. आपली भाजी बऱ्यापैकी शिजत आली, बघा तिला पाणी पण छान सुटलंय. आपण ही दम बिर्याणी बनवणार आहोत म्हणून एकीकडे आपण कोळसा पण तापायला ठेवूया, म्हणजे जो कोळशाचा स्मोक आहे त्याचा दम बिर्याणीला बसला की बिर्याणी खूप छान आणि चवदार लागते. आता एकीकडे आपली ही भाजी शिजून झाली आहे, ती एका कढईमध्ये काढूया, कारण आता आपण थर देणार आहोत बिर्याणीला. त्यासाठी बघा, पहिला आपण भात टाकायचा आहे, त्यानंतर ही भाजी टाकणार आहोत. भाजी टाकून झाली की चमच्याने ही सगळ्या बाजूला एकसारखी हलवून लावून घ्यायची आहे व्यवस्थित. त्यानंतर आपण हे चिरलेला पुदिना, तळलेला कांदा टाकणार आहोत थोडा, आणि परत आपण त्यावर राहिलेला भात सगळा टाकून द्यायचा आहे. आणि सगळ्या बाजूने छान एकसारखं हलवून थर द्यायचा आहे. आणि हे जे केशरचं दूध बनवलं आहे ते टाकून द्यायचं आहे. परत चिरलेला पुदिना आणि तळलेला कांदा यांनी छान बिर्याणी डेकोरेट करायची आहे. आपला कोळसा पण तापला आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला बिर्याणीला दम देताना त्याची वाफ बाहेर पडू नये म्हणून एका झाकणाला सगळ्या बाजूने कणिक लावून घ्यायची आहे. त्यानंतर एक एक करून हे तापलेले कोळशे त्या हंड्यामध्ये ठेवायचे. एकीकडे तूप गरम करून घ्यायचं आहे आणि बिर्याणीच्या साईडने आणि त्या कोळशांवर ओतायचं आहे. बघा कसा धूर आला आहे बाहेर. आणि गच्च हे झाकणाने बंद करून टाकायचं आहे, जेणेकरून कोळशाचा जो दम आहे, जो धूर आहे तो बाहेर येणार नाही. बारीक गॅसवर किमान 10 ते 15 मिनिट ही बिर्याणी छान होऊ द्यायची आहे. त्यानंतर हळूच झाकण काढायचं आहे. बघा आपली बिर्याणी किती छानपैकी तयार झाली आहे. मस्तपैकी शिजले पीस पण आणि कलर पण खूप सुंदर आला आहे बिर्याणीला.
बिर्याणीचा घमघमाट सुटला आहे. हे बघा, खूप गरम असल्यामुळे हे पीस आपल्याला चेक करायला जमत नाही आहे. त्यासोबत मस्तपैकी दही, कांदा, लिंबू आणि बिर्याणी आणि गरम गरम रस्सा. अशा प्रकारे बिर्याणी तुम्ही नक्की घरी करून बघा, खूप छान लागते. Thank you.